से किसी ने मुझे बोल दिया था अभी थोड़े दिनों पहले कि भैया तुम बड़ी बड़ी बातें करते हो, तुम्हारे पास कार तो कुछ है ही नहीं। और बस उसने दुखती रग पे हाथ रख दिया, मेरा हुआ दिमाग खराब। सीधा शोरूम में गया, एक कार और उठा के लिए बाहर खड़ी है, देख कर जाना, इस कार को मेरे को तोड़ना है।
विषय काय मित्रांनो, सध्या जगामध्ये एक असा माणूस अवतरलाय, म्हणजे माहीत नाही कुठून आलाय तो, अचानक भयानक आलेला आहे. तो बसल्या बसल्या असे अंबानी बिंबानी असे खिशात घेऊन फिरू शकतो. म्हणजे अडाणी बिडाणी जे आहेत त्यांना असं चोर कप्प्यात ठेवू शकतो. बिल गेट्स वगैरे आहेत त्यांना ह्या खिशात ठेवू शकतो. म्हणजे जेवढे जे उद्योजक आहेत देशातले, जगभरातले, त्यांना तो असं कुठेही टाकू शकतो, असं खेळू शकतो, कुठेही उड्या मारू शकतो, असं लांब लचक त्यांना फेकू शकतो. तेवढी पॉवर त्या व्यक्तीमध्ये आहे. कोण आहे व्यक्ती मित्रांनो? हा व्यक्ती दुसरा तिसरा कोण नाही तर हा आहे. दिसला? म्हणजे काय बोलायचं या व्यक्तीला? म्हणजे हा व्यक्ती एवढा खतरनाक आहे, म्हणजे असा येता येता तो त्याला आवडलं विमान तर विमान घेऊ शकतो, हेलिकॉप्टर आवडलं तर हेलिकॉप्टर घेऊ शकतो, अख्खं जग घेऊ शकतो. अहो जग सोडा, अख्खा युनिव्हर्स तो विकत घेऊ शकतो. एवढी पॉवर आहे त्याच्याकडे, म्हणजे एवढा पैसा आहे त्याच्याकडे. आणि हा पैसा येतो कुठून? नेटवर्क मार्केटिंग. तुमच्या आमच्यासारखे लोक म्हणजे काय, हे बघा, हा एक माकड आहे, ह्या एका माकडाला सांगायचा दुसरे तीन माकडां, तर दुसरे तीन माकड लगेच येणार. कशासाठी? कारण त्या माकडांना सुद्धा भूक असते, बाबा आम्हाला सुद्धा ह्यांच्यासारखं बनायचंय. पण या माकडांना कळत नाही तो समोरचा व्यक्ती कोण आहे. आता समोरचा व्यक्ती लांडगा आहे रे, तो तुम्हाला हेच करणार आहे. माकडांना सुधारा. विषय तुम्हाला कळलाय ना मित्रांनो काय? तर हा कोण, काय नाव तुझं, रवी कुमार असा नावाचा व्यक्ती आहे. तो लोकांना चंदन लावायचं काम करतोय. म्हणजे खोटं नाटक सांगून सांगतो की बाबा माझे 100 करोडचे टर्नओव्हर आहे. त्या कंपनी RCM कंपनीत तो डिस्ट्रीब्युटर का कामगार म्हणून काम करतो. त्याचा फादर पण त्या कंपनीत काम करायचा आणि टॅक्स ती कंपनी भरायची ना, हा सांगतो मी करत होतो मी. त्यामुळे अशा बागड बिल्ल्यांपासून सावध राहा, फक्त एवढंच सांगेन. असे बागड बिल्ले आपल्या आजूबाजूला पण आहेत. कधी काळी मी सुद्धा माकड झालो होतो, मला सुद्धा असंच चंदन लावला होता. माझे 1250 रुपये गेले होते. ऑस्मस काहीतरी कंपनी होती आणि त्यांनी भिकारचोट कंपनी होती ती. जाऊन 1200 रुपयाचं नुकसान झालं. होऊ द्या, परत नाही त्याला, आता त्याला काही 7-8 वर्ष झाले त्या गोष्टीला, ते विसरून द्या, पण गेले पैसे. तुम्ही तुमच्यासाठी हा व्हिडिओ आहे, तर लक्षात ठेवा, अशा बागड बिल्ल्यापासून आपण सावध राहिलं पाहिजे, नाहीतर हे तुमचं वाटोळं करतील असे चंदन लावून. बाकी काही विशेष नाहीये, एवढंच आहे. फक्त तुम्ही फक्त काळजी घ्या स्वतःची, आयुष्यात खूप राहा. आणि दिवाळी येते, दिवाळी आता उद्या परवा दिवाळी आहे आणि माझ्याकडून तुम्हाला दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. दिवाळीला फक्त मी तुम्हाला एवढंच सांगेल मित्रांनो, हसा खेळा, आनंदित राहा, दिवाळी खूप मजा करा, फटाके उडवा, फराळ खावा. फक्त आणि फक्त या माकडांपासून म्हणजे या लांडग्यांपासून सावध राहा, नाही तर हे लांडगे तुमची दिवाळी सुखात जाऊन देणार नाही. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा. पुन्हा भेटू अशाच एका व्हिडिओमध्ये. तोवर बाय बाय, धन्यवाद.